ऐन उन्हाळ्यात दुष्काळाने होरपळलेल्या KARAD तालुक्यातील विठ्ठलवाडी गावाला मित्रसमूहाच्या सहकार्याने आणि स्वखर्चाने पिण्याचे पाणी देतोय विठ्ठलवाडीचा जलदूत संतोष चव्हाण. 1200 लोकवस्ती असलेले हेच ते KARAD तालुक्यातील दुष्काळाने होरपळलेलं विठ्ठलवाडी गाव. ऐन उन्हाळ्यात या परिसरातील विहिरी आटल्यात, तलाव आटले, त्यामुळे पिण्याचा पाण्याचा प्रश्न बिकट. आपण दृश्य पाहताय विठ्ठलवाडीची. कशा प्रकारे पाणी मिळवण्यासाठी, पाण्याची एक बादली मिळवण्यासाठी सध्या लोकांना कशा प्रकारे पायपीट करावी लागते हे दृश्य आपण पाहताय विठ्ठलवाडी येथून. भर उन्हात पायाला उन्हाचे चटके सोसत पाण्यासाठी भटकंती करणारे सध्या रहिवासी आपल्याला दिसत आहेत. हे विठ्ठलवाडी येथील दृश्य आहे. मात्र अशा वेळी गावकऱ्यांना पाणी मिळावं यासाठी धावला आहे तो विठ्ठलवाडीचा जलदूत अर्थात संतोष चव्हाण. यांनी आपल्या शेतात विहीर, स्वमालकीची विहीर असताना या विहिरीतून पाईप टाकून सुमारे 2 किलोमीटर अंतरापर्यंत पाईप टाकून त्यानं गावासाठी पाणी आणले. सध्या हे आणलेलं पाणी गावकरी घेण्यासाठी आपण पाहताय कशा प्रकारे झुंबड उडाली आहे. संतोष चव्हाण यांनी राबवलेल्या या सामाजिक उपक्रमाचं कौतुक गावकरी करत आहेत. संतोषला खूप खूप धन्यवाद देत आहेत. आपण गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहणार आहोत, त्याचबरोबर मित्रांचे देखील सहकार्य कशा प्रकारे संतोषला लाभले. पाईप देण्याचे सहकार्य सदाशिव चव्हाण, राजेंद्र करांडे, श्रीपाद कुलकर्णी काका, PN वीर, आनंद वीर, बाबा माने, अमित वायदंडे, योगेश बेडेकर यांनी केले. तसेच पाईपा एकत्र करण्यासाठी व जोडण्यासाठी प्रदीप चव्हाण, भास्कर चव्हाण, आकाराम चव्हाण, सचिन पांढरे, अक्षय दाभाडे, लक्ष्मण चव्हाण यांनी सहकार्य केले. विशेष सहकार्य माजी मुख्यमंत्री KARAD दक्षिणचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण, बाबा गटाचे तमाजी चव्हाण तसेच युवा नेते अतुल भोसले गटाचे शिवाजी मरगोंडे यांनी केले. तर आता आपण पाहतोय गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी विठ्ठलवाडी येथून.
माझं नाव संतोष गणपती चव्हाण, गाव माझं विठ्ठलवाडी, तुळसण, तालुका KARAD, जिल्हा सातारा. मी विठ्ठलवाडी गावाला खूप पाणी टंचाई होती, त्याच्यासाठी एक 2 किलोमीटरवर स्वतः 2 किलोमीटरवर स्वतःच्या खर्चानं पाईपलाईन मित्रांच्या साह्यानं पाणी नेलं आहे आणि गावची लोकसंख्या 1200 आहे. तर 1200 लोकसंख्येपैकी एक 500-600 लोकांना मी दिलेल्या पाण्याचा फायदा होतो. आणि मी हे कार्य मला माझी एक सामाजिक बांधिलकी या यानं केलेली आहे.
ह्या वर्षाची दुष्काळाची तीव्रता बघता ह्या वर्षी गावाला पाण्याची अतिशय गरज होती. ग्रामपंचायतीनं केलेल्या आतापर्यंत दोन स्कीम जवळजवळ बऱ्यापैकी त्या दोन्ही पण स्कीममध्ये पाणी नसल्यामुळं गावाला पाण्याची अतिशय समस्या भेडसावत होती. अशा परिस्थितीमध्ये बापूराव चव्हाण, संतोष चव्हाण यांनी जे कार्य केलं आहे ते गावासाठी अतिशय मोलाचं कार्य आहे. तर ह्यावेळी पाण्याची अतिशय अवहेलना गावाची चालली होती. अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ गावातल्या 50% जनतेला ह्या पाण्याचा अतिशय चांगल्या प्रकारे लाभ झालेला आहे. त्याच्यामुळं त्यांचे आभार मानावे तेवढे कमीच आहे गावादृष्टीने.
मी संघर्ष परिषदेचे जिल्हा अध्यक्ष बोलतोय. आज 5 ते 6 वर्षे झाली बापूराव चव्हाण आम्ही सर्वजण मिळून त्यांच्या विहिरीवरून पाणी आणण्याची पूर्तता करतोय, गावाला पाणी देतोय. गावातलाही कुठलाही नेता असा म्हणत नाही की बाबांनो आपल्याला गावाच्या पाण्यासाठी कुठनं तरी उपलब्ध करावी किंवा काय करावं, असा कुठलाही नेता म्हणत नाही किंवा काय नाही. नेता एवढेच कुठे आहे की मतदान मागण्यापुरतेच आहे. त्याच्या अनुसार आमचे बापूराव ही आमची जी स्कीम आहे ती स्कीम आम्ही पूर्णपणे अशी थोडं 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 हे राबवून पायपा ह्याच्या त्याच्या गोळा करून आम्ही पाणी सोयीत गावापुरतं खाली करतोय.
संतोष गणपती चव्हाण यांनी मागासवर्गीय हे मातंग समाजासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्यासाठी त्यांचं धन्यवाद सर्वांच्या समाजाच्या वतीनं. गोट्या खेळत राजकीय नेते गोट्या खेळते गोट्या. संतोष चव्हाण यांनी अतिशय अशी समाजाची दखल घेऊन त्यांनी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. समाजाच्या वतीने त्यांचं कोटी कोटी धन्यवाद. दोन शब्द बोला.
हॅलो. हां, गणपत नाना चव्हाण यांनी आमच्या समाजासाठी पाण्याची स्वच्छ सोय आणि निर्धास्तपणे भरपूर पाणी आम्हाला दिलेलं आहे, त्यांचा आभार.
अतिशय तरुण व्यक्तिमत्व चांगले आहे. आता समाजात एवढं चांगलं काम करतात की गावात आता पाण्याचा एवढा मोठा दुष्काळ पडला होता की अक्षरशः पाणी कुठेही नव्हतं. त्यांनी स्वतः त्यांच्या ह्यानं वैयक्तिक खर्चातून सगळ्या चाय वगैरे सगळं आणून स्वतः त्यांनी सगळं चालू केलेलं आहे. पाणी बघा इकडं आता चालू आहे. आता पूर्ण सगळं आमची गाव वाडी सगळा समाज सगळे पाणी बापूंमुळे आज पितात. एवढं तुम्हाला सांगतो, एवढं चांगलं उत्कृष्ट त्यांनी काम केलं की समाजासाठी भरपूर चांगलं काम केलं.
चव्हाण दिले दिलंय पाणी, आमचा पुतण्या आहे. पाणी नाही आम्हाला पाक प्यायला. आमच्या घरी पाणी नसल्यावर आम्ही मुलग्याला सांगितलं पाणी आम्हाला इकडं पार्सल कर. नेते बिते काय नाही आलेले. नेते बिते आम्हाला कोण आलेलं नाही. की नेत्याने आम्हाला काय दिलेलं नाही. काय नेते आमची दक्षता घेत नाही.